नमस्कार. श्यामची आई या कथासंग्रहातील आजची आपली कथा रात्र 38वी, आईचा शेवटचा आजार. श्याम आजारी पडला. अंगात तापही होता. डोळे मिटून पडला होता. श्याम, पाय चेपू का? गोविंदाने विचारले. नको, माझे पाय चेपून काय होणार? माझी सेवा नको करायला. तुम्ही आपापली कामे करा. त्या मोहन पाटलाचा ताका लवकर विणून द्या. जा. माझ्याजवळ बसून काय होणार? राम राम म्हणत मी शांत पडून राहीन, श्याम म्हणाला. श्याम, कोणी आजारी पडले तर आपण जातो. आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला? रामने विचारले. अरे, इतका का मी आजारी आहे? तुमचे माझ्यावर प्रेम आहे. मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हास वाटत नाही. मी बरा असलो तरी बरा आहे असे वाटत नाही. मी आजारी नसलो तरी तुम्ही मला आजारी पाडाल. वेडे आहात. काही वादबीद झाला तर बसा जवळ. तुम्ही कामाला गेलात तरच मला बरे वाटेल. गोविंदा, जा तू. राम, तूही पिंजायला जा. श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारेजण गेले. सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते. अंथरुणात बसून तो सूत कातीत होता. तोंडाने पुढील श्लोक म्हणत होता. सुचो रुचोना तुजविन काही, जडो सदा जीव तुझ्याच पायी. तुझाच लागो मज एक छंद, मुखात गोविंद हरे मुकुंद. तुझाच लागो मज एक नाद, सरोत सारे वितंडवाद. तुझा असा प्रेमळ एक बंध, मुखात गोविंद हरे मुकुंद. काय रे, आताशी आलात? श्यामने विचारले. तुम्ही रात्री सांगणार का गोष्ट? एका लहान मुलाने विचारले. हो, सांगेन, तुम्ही या हं, श्याम म्हणाला. पहा, तुम्हाला छान छान दगड आणलेत. आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो ना, एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले. खरेच किती सुंदर आहेत रे हे. या, आपण त्याची चित्रे करू. मी पोपट करतो हं, असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला. मुले एक एक खडा देत होती. आता चोचीला लाल रंगाचा खडा हवा लहानसा, श्याम म्हणाला. हा घ्या, हा पहा चांगला आहे, एक मुलगा म्हणाला. श्यामने तो खडा लावला व सुंदर रागू तयार झाला. आता मोर बनवा मोर, दुसरा एक मुलगा म्हणाला. तुम्हीच बनवा बरं, श्याम म्हणाला. आम्हाला चांगला येत नाही.
पण आता तुम्ही जा घरी, लवकर जेवून या, श्यामने सांगितले. चला रे, जेवण करून येऊ, एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व सारी पाखरे उडून गेली. श्याम या नाना रंगांच्या खड्याकडे पाहत बसला. या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने ओतले आहे, असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता. जणू सौंदर्य सागर परमात्म्याच्याच त्या मूर्ती. भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात याचा अल्प अनुभव त्याला येत होता. एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखात शोभत होती. गोविंदा, राम, नामदेव सारे त्याच्याजवळच आले. श्याम, काय आहे हे तुझ्या हातात? फूल का? रामने विचारले. अरे, फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का? मी दुरूनच त्याला हात जोडत असतो, श्याम म्हणाला. मग काय आहे हातात? नामदेवाने विचारले. देवाच्या मूर्ती, श्याम म्हणाला. तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला? भिकाने विचारले. हो, पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत, श्याम म्हणाला. पाहू दे कसली आहे, असे म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली. त्या मुठीतून माणिक मोती बाहेर पडले. हे माझे हिरे, हे माझे देव. लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोती असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात. मला तर प्रत्येक नदीच्या वाळूत व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोती दिसतात. पहा, रंग कसे छान आहेत, असे म्हणून श्याम त्यांना दाखवू लागला. श्याम, आज बोलणार ना तू? रामने विचारले. हो, त्या मुलांना मी सांगितले आहे जेवून लवकर या म्हणून. त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले. त्यांनीच हा आनंद आणि हा उत्साह दिला. मी आता 2 ताससुद्धा बोलेन. प्रार्थनेची वेळ झाली असेल ना? श्यामने विचारले. प्रार्थनेची वेळ झाली होती. श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला. प्रार्थना झाल्यावर श्याम बोलू लागला. जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती. ती कुठे गावाला गेली होती. ती परत आली. आई त्या दिवसापासून अंथरुणालाच खिळली. तिच्या अंगात ताप असे, तो निघत नसे. शुश्रूषा तरी कोण करणार? आजीला होईल तेवढे आजी करीत असे. राधाताई मधून मधून येत व आईला कधी मुरावळा वगैरे आणून देत, कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात देत. जानकी वहिनी, नमू मावशी वगैरे सर्वजण येत.
परंतु घरात आता काम कोण करणार? शेजारच्या शरदला न्हाऊ कोण घालणार? आई जे 2 रुपये मिळवत होती ते आता बंद झाले. वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने चरफडे आणि बडबडे, मेला स्वयंपाक तरी कसा करायचा? चुलीत घालायला काडी नाही, गोवरीचे खांड नाही, भाजीला घालायला तेल नाही, मीठ नाही, का नुसता भाजीभात उकडून वाढू? दुर्वांची आजी बडबडत बोलत होती. माझे वडील शांतपणे तिला म्हणाले, नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढ. द्वारका काकू, आमची अब्रू गेलीच आहे, ती आणखीन दवडू नका. त्या दिवशी आई पुरुषोत्तमाला म्हणाली, पुरुषोत्तम, तुझ्या मावशीला पत्र लिही. आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल. तिला लिही, म्हणजे ती येईल. राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितले आहे. जा, घेऊन ये. नाहीतर इंदूलाच मी बोलावते म्हणून सांग. ती चांगले पत्र लिहील. जा बाळ, बोलावून आण. पुरुषोत्तमाने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आली. यशोदाबाई, जास्त का वाटते आहे? कपाळाला चेपू का मी जरा? ती प्रेमळ मुलगी म्हणाली. नको इंदू, विचारलेस एवढेच पुष्कळ हो. कपाळ चेपून अधिकच दुखते. तुला पत्र लिहिण्यासाठी मी बोलावले आहे. माझ्या बहिणीला पत्र लिहायचे आहे, सखूला. तिला माझी सारी हकीकत लिही व मी बोलावले आहे म्हणून पण लिही. कसे लिहावे हे तुला चांगले समजेल, आई म्हणाली. इंदूने पत्र लिहिले व वर पत्ता लिहिला. पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला. इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली. बाळ, पाणी दे रे, आई माझ्या लहान भावाला म्हणाली. तो एकदम तोंडात ओतू लागला. चमच्याने घाल रे तोंडात, संध्येच्या पळीने घाल, चमचा नसला तर कुठे, असं आई म्हणाली. तसे पुरुषोत्तमाने पाणी पाजले. या जानकीबाई, या हो, बसा. जानकीबाई समाचाराला आल्या होत्या. पाय चेपू का जरा? त्यांनी विचारले. चेपू बिपू नका, ही हाडे जानकीबाई चेपल्याने खरेच दुखतात हो. जवळ बसा म्हणजे झाले, आई म्हणाली. आवळ्याची वडी देऊ का आणून? जिभेला थोडी चव येईल, जानकीबाईंनी विचारले. द्या, तुकडा आणून द्या, क्षीण स्वरामध्ये आई म्हणाली. चल पुरुषोत्तम, तुझ्याजवळ देते तुकडा, तो आईला आणून दे, असे म्हणून जानकी वहिनी निघून गेल्या. पुरुषोत्तमही त्यांच्यासोबत गेला व त्यांनी दिलेली आवळ्याची वडी घेऊन आला.
आईने तोंडात लहानसा तुकडा धरून ठेवला. पुरुषोत्तम जवळच बसला होता. जा हो बाळ, जरा बाहेर खेळबीळ. शाळेत काही जाऊ नकोस. मला बरं वाटेल त्या दिवशी शाळेत जा. येथे कोण आहे दुसरे? असे त्याच्या पाठीवर हात फिरवत आई म्हणाली. पुरुषोत्तम बाहेर खेळायला गेला. तिसऱ्या प्रहरी नमू मावशी आईकडे आली. आईची ती लहानपणीची मैत्रीण. ती गावातच दिली होती. दोघी लहानपणी भातुकलीने, हंडी बोरखड्याने खेळल्या होत्या. दोघींनी झोपाळ्यावर ओव्या म्हटल्या होत्या. दोघींनी एकत्र मंगळागौर पूजली होती. एकमेकींच्या वसोळ्या म्हणून गेल्या होत्या. नमू मावशीला आईकडे वरचेवर येता येत नसे. तिचे घर होते गावाच्या टोकाला. शिवाय तिलासुद्धा मधून मधून बरे नसे. ये नमू, कसं आहे तुझं? तुझ्या पायांना जरा सूज आली होती. आता कशी आहे? आईने नमूला विचारले. बरे आहे. चाफ्यांच्या पानांनी शेकवले. सूज ओसरली आहे. पण तुझं कसं आहे? अगदीच हडकलीस. ताप निघत नाही अंगातला. नमू मावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाली. नमू, तुझ्याबरोबर पुरुषोत्तम येईल. त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे बरं पाठवून. तेलाचा टाक नाही घरात. द्वारका काकू ओरडते. तुला सारे समजते. मी सांगायला नको. तू तरी का श्रीमंत आहेस? गरीबच तू. परंतु परकी नाहीस तू मला, म्हणून सांगितले. आई म्हणाली. बरे हो, त्यात काय झाले? इतके मनाला लावून घेऊ नकोस. सारे मनाला लावून घेतेस. तुझे खरे दुखणे हेच आहे. मुलांना हवीस हो तू. धीर धर, असे नमू मावशी म्हणाली. आता जगण्याची अगदी इच्छा नाही. झाले सोहाळे तेवढे पुरेत, आई म्हणाली. तिन्ही सांजेचे असे नको गं बोलू. उद्या की नाही तुला गुरगुट्या भात टोपात करून आणीन. खाशील का? नमू मावशी म्हणाली. नमू, डोळे मिटावे हो आता. किती गं ओशाळपणे लाजिरवाणे हे जिणे. आई डोळ्यात पाणी आणून सांगू लागली. हे काय असे? बरे होशील हो तू. चांगले दिवस येतील. तुझे श्याम, गजानन मोठे होतील. गजाननाला नोकरी लागली का? नमूने विचारले. महिन्यापूर्वी लागली, परंतु अवघा 19 रुपये पगार. मुंबईत राहणं. तो खाणार काय, पाठवणार किती? शिकवणी वगैरे करतो. परवा 5 रुपये आले हो त्याचे. पोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल, आई सांगत होती. श्यामला कळवळले आहे का तुझ्या दुखण्याचे? नमूने विचारले.
त्याला कळवू नका असे मी त्यांना सांगितले. तिकडे बिचारा अभ्यास करत असेल. उगीच कशाला त्याला काळजी. येण्याला पैसे तरी कुठे असतील त्याच्याजवळ? येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे. पैशाशिवाय काही लांबची येणीजाणी होतात? येथे कापात जवळ होता, वाटेल तेव्हा येत असे. परंतु विद्येसाठी लांब गेला. त्याला देव सुखी ठेवो म्हणजे झाले. माझे काय? असे आई म्हणाली. नमू मावशी आता निघाली. कुंकू लाव गं, तेथे कोनाड्यात करंडा आहे, आईने सांगितले. नमू मावशीने स्वतःच्या कपाळी कुंकू लावले व आईलाही लावले व निघून गेली. आई, हे बघ मावशीचे पत्र. मला सारे लागले. वाचू मी? असे म्हणून पुरुषोत्तमाने मावशीचे पत्र वाचून दाखवले. मावशीचे अक्षर सुवाच्य व ठसठशीत असे. मावशी येणार होती. आईला आनंद झाला. इतक्यात इंदू आली. इंदू उद्या येणार हो सखू. तू पत्र लिहिले होतेस ना, हे बघ तिचे पत्र. दे रे इंदुताईला. आई पुरुषोत्तमाला म्हणाली. इंदुताईने पत्र वाचले आणि म्हणाली, मी पाहीन त्यांना. तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा. वाटे केव्हा त्यांना बघेन. इंदूच्या आईने इंदूला हाक मारली. पुरुषोत्तम, चल आमच्याकडे. आईने सांजा केला आहे, चल, असे इंदू म्हणाली. जा बाळ, त्या परक्या नाहीत हो, असे आईने सांगितले. मग तो गेला. माझ्यामुळे तुझे असे हे हाल. तुला नीट खायला प्यायलाही मला देता येत नाही. मी अभागी आहे. काय करू मी तरी? वडील आईजवळ बसून म्हणत होते. हे काय असे? तुम्हीच जर हातपाय गाळून रडायला लागलात तर धाकट्या पुरुषोत्तमाने काय करावे? पुरुषांनी धीर सोडता कामा नये. तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या मारल्या. सारी सुखे भोगली, वैभवात लोळले. मला काही कमी नव्हते हो. आले आहे चार कठीण दिवस, जातील हेही निघून. मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा. तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो, असे आई बोलत होती. तू सुद्धा बरी होशील. सखू येत आहे. ती तुला बरं करील, वडील म्हणाले. कशाला खोटी आशा आता? आतून झाड पोखरले आहे सारे. ते पडणारच हो. माझे सोने होईल. भरल्या हाताने मी जाईन. सुवासिनी म्हणून जाईन. तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते, नाहीतर काही कमी नाही. तुमच्या मांडीवर तुमच्याजवळ मरण यावे, याहून भाग्य कोणते? या भाग्यापुढे सारी सुखे तुच्छ आहेत. या भाग्याच्या आनंदामुळे सारी दुःखेही मला आनंददायकच वाटतात, असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला कळता हात ठेवला. बोलण्याने आईला थकवा आला होता.
पाणी, थोडे पाणी द्या हो तुमच्या हाताने, आईने प्रेमाने सांगितले. वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले. तुमच्या हातचे पाणी म्हणजे पावनगंगा. अमृताहूनही ते गोड आहे. बसा आज माझ्याजवळ. जाऊ नका कोठे. मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो. असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली. फार थोर, गहिवर आणणारे पावन असे ते दृश्य होते. इतक्यात राधाताई आल्या. तेथे वडील बसलेले पाहून त्या परत जात होत्या. या इंदूच्या आई, या, म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले. राधाताई आईजवळ बसल्या. आईच्या केसावरून त्यांनी हात फिरवला. केस जरा सारखे केले. पहाटे येणार वाटतं तुमची बहीण? त्यांनी विचारले. हो, पत्र आले आहे. इंदूने वाचले, आई म्हणाली. तिनेच सांगितले बरे होईल. प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते, राधाताई म्हणाल्या. सारी प्रेमाचीच माणसं आहेत. ते जवळ आहे, तुमचा शेजार आहे, आणखीन काय पाहिजे? आई म्हणाली. थोडा वेळ बसून राधाताई निघून गेल्या. मावशी पहाटे येणार होती. पुरुषोत्तम किती लवकर उठला होता. तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता. बोटीची माणसे येऊन बैलगाड्या पहाटेच्या सुमाराला पालगडला येत. जरा कवाडाशी गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाई व पाही. परंतु गाडी पुढे निघून जाई. शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली. आपल्याच बेड्याशी थांबली रे, आजी म्हणाली. दुर्वांची आजी पातोरे घालीत होती. पुरुषोत्तम धावत गेला. वडीलही पुढे गेले. होय, मावशीच आली होती. पुरुषोत्तम करंडी घेऊन आला. वडील ट्रंक घेऊन आले. मावशी वळकटी घेऊन आली. भाडे देऊन गाडीवान निघून गेला. आई, मावशी आली हो. ही बघ, खरेच आली, आईला हलवून म्हणाला. पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होते. आली, माझी वाट मोकळी झाली, असे आई म्हणाली. अर्धवट शुद्ध, अर्धवट जागृत अशी आई होती. मावशी आईजवळ बसली. कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती. आईची दशा पाहून, तो अस्थिचर्मदेह पाहून मावशीचे डोळे भरून आले. अक्का, मावशीने हाक मारली. त्या हाकेत, त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेमळ व उदार अंतःकरण ओतलेले होते. आलीस सखू? बस. तुझीच वाट पाहत होते. म्हटले केव्हा येतेस? पण आलीस लवकर. प्राण कंठी धरून ठेवले होते. म्हटलं तू येशील हो, ही मुले तुझ्या ओटीत घालून, तुझ्या पदरात घालून निघून जाईन. सखू, आई रडू लागली.
अक्का, हे काय गं वेड्यासारखे? मी आले आहे. आता बरी होशील हो. तुला बरे वाटू दे. मग तुला पुरुषोत्तमाला मी घेऊन जाईन. आता मला नोकरी लागली आहे. मावशी म्हणाली. नको हो आता कोठे येणे जाणे. आता फक्त देवाकडे जाऊ दे. या मठीतच कुडी पडू दे. मी आग्रह कर करून झोपडी बांधवली. ही स्वतंत्र झोपडी बांधवली. येथेच माझ्या राजवाड्यातच देह पडू दे. त्यांच्या मांडीवर. तू जवळ असता मरण येऊ दे. माय मरो मावशी जगो असे म्हणतात ते खरे ठरो. सखू, तुला ना मूल ना बाळ. तुझा संसार देवाने आटपला. जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले. माझ्या मुलांचे सारे तू कर. तूच त्यांची आई हो. आई बोलत होती. अक्का, हे गं काय असे? बोलू नकोस. बोलण्याने त्रास होतो. जरा पड. मी थोपटते हं. असं म्हणून मावशीने बरोबरच ब्लँकेट आईच्या अंगावर घातले. चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीतच नव्हते. मावशी आईला खरोखरच थोपटत बसली. गंगा व यमुना यांचे पावित्र्य येथे होते. उषा आणि निशा यांच्या भेटीचे गांभीर्य त्या ठिकाणी होते.